जेव्हा आपण घरी dhokla बनवतो तेव्हा तो विकतसारखा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार होत नाही. dhokla बनवण्याच्या आपल्या चुकीच्या पद्धतीमुळे dhokla फसतो आणि मनासारखा होत नाही. अशा वेळी dhokla बनवताना चांगला फुलून यावा यासाठी लक्षात ठेवूया काही टिप्स. बेसनचा dhokla तयार करत असताना सर्वात आधी बेसन वापरण्यापूर्वी बारीक चाळणीने नीट चाळून घ्यावे. यामुळे बेसन पिठास एक प्रकारचा गुळगुळीतपणा येऊन पिठास फुगवटा येण्यास मदत होते. ढोकळ्याचे पीठ तयार करत असताना त्यात आंबट दही पण घालू शकता. यामुळे dhokla मऊ आणि स्पॉन्जी होतो. दही नसेल तर ढोकळ्याचे बॅटर करताना त्यात अर्धा चमचा इनो किंवा फ्रूट सॉल्ट घालून हलक्या हाताने मिक्स करून घ्यावे. यामुळे पीठ लगेच फुलते आणि dhokla मऊ आणि स्पॉन्जी होतो. ढोकळ्याचे बॅटर तयार करत असताना त्यात एक ते दोन चमचे तेल घालून हलक्या हाताने मिक्स करून घ्यावे. त्यामुळे ढोकळ्याच्या पिठास ओलावा टिकून राहण्यास मदत होते आणि dhokla विकतसारखा मऊ आणि स्पॉन्जी तयार होतो. dhokla व्यवस्थितपणे वाफवणे सर्वात महत्त्वाचे. dhokla वाफवण्याचे स्टीमर dhokla त्यात ठेवण्यापूर्वी पहिले प्री प्री हीट करून घ्यावे. dhokla बॅटर ज्या भांड्यात ओतले आहे त्या भांड्याला आधी तेलाचा हात फिरवून ग्रीस करून घ्यावे. मगच त्यात dhokla बॅटर ओतून बारा ते पंधरा मिनिटे dhokla वाफवून घ्यावा. dhokla नीट वाफवून झाल्यावर एक कप पाण्यात प्रत्येकी एक टेबल स्पून साखर आणि लिंबाचा रस घालावा. हे सगळे मिश्रण चमच्याने पाण्यात मि मिसळून ते पाणी गरम ढोकळ्यावर ओतावे. यामुळे dhokla दीर्घकाळ मऊ आणि स्पॉन्जी राहण्यास मदत होते. ढोकळ्याच्या बॅ ढोकळ्याचा बॅटर तयार करत असताना टेबलस्पून सोडा घालावा. सोडा घातल्यावर त्यावर दोन टेबलस्पून पाणी घालून तो सोडा ॲक्टिव्ह करून घ्यावा. आता हा सोडा त्या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये व्यवस्थित चमच्याच्या मदतीने ढवळून घ्यावा. ते झाल्यानंतर सोडा ॲक्टिव्ह असताना पटकन ते बॅटर गरम पाण्याने भरलेल्या स्टीमरमध्ये शिजवण्यासाठी ठेवून द्यावे. dhokla मऊ होण्यासाठी मिश्रण व्यवस्थित फेटणे महत्त्वाचे आहे. मिश्रण एकाच दिशेने हळूहळू ढवळत असताना तुम्ही मिश्रण हातानेही फेटू शकता.